कर्मांतर बोंब मारली हरिहर, माझे झाले गया वर्जन, फिटले पितरांचे ऋण. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, भार उतरले ओझे, माझे झाले गया वर्जन, फिटले पितरांचे ऋण. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की वीर संभाजी
जय, महाराज की जय.
हर हर गुरुदेव
दत्त.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. समचरण सरोजं सांद्रनीलाभुदाभं जगणनिहितपाणि मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिंतया.
पांडुरंग करू प्रथम नमन, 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 पांडुरंग करू प्रथम नमन. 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 दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
दास तुका. जयांची केली स्मरण होय सकळ विद्याच्या अधिकरण, तेची वंदोची श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता बोला.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
मी कलाकुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आसा पुरवावी. मंगल भवन अमंगल हारी, द्रवो दशरथ अजिर बिहारी. जग मंगल गुण ग्राम के रामा, दिए मोको धारा धर्म के धामा. जग मंगल गुण ग्राम के रामा, दिए मोको धारा धर्म के धामा. राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम.
राजा राम राम राम, सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सिया राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम. सर्वांनी म्हणा.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम. राजा राम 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 सीता राम राम राम.
सीता राम राम राम.
सीता राम राम राम.
पिंड पदावरी पिंड पदावरी दिला फुले करी, माझे झाले गयावर जाण, माझे झाले गयावर जाण, फिटले पितरांचे ऋण. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग जगमान्य संतमान्य पाचवा वेद निर्माते वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु तुकोबाराय यांचा या ठिकाणी चार चरणाचा सेवेकरिता निवडलेला अभंग आहे. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
सेवेचं आयोजन काय, नियोजन काय, प्रयोजन काय, निमित्त काय आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. प्रथम पुण्यस्मरण कैलासवासी रामदास लक्ष्मण पोले यांचं या ठिकाणी प्रथम पुण्यस्मरण आहे, प्रथम वर्ष श्राद्ध आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी ही कीर्तन सेवा आहे. रामदास लक्ष्मण पोले हे आपल्यातून निघून गेले, याचा अत्यंत वाईट वाटत आहे, मनाला दुःख वाटत आहे. कारण या ठिकाणी एवढ्या परिवारातून, गावातून, घरातून एक व्यक्ती, कर्तबदार व्यक्ती जर निघून गेला तर अत्यंत मनाला दुःख होतं, वेदना होतात. ते दुःख किती आहे, कसं आहे हे सांगता येत नाही.
पण वरून जर त्या ठिकाणी बोलवून आलं तर थांबता सुद्धा येत नाही. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आयुष्याची दोरी संपली रे संपली, मग ठसका आला तरी माणूस जातो. क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. साथ देती नहीं किसी का, साथ देती नहीं किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी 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 का.
इस जिंदगी साथ देती नहीं किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. श्वास रुक जाए चलते चलते, शमा बुझ जाए जलते जलते, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी, इस जिंदगी। महाराज सांगता, श्वास रुक जाए चलते चलते, शमा बुझ जाए जलते जलते, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, इस जिंदगी, इस जिंदगी का. म्हणून महाराज सांगतात, जिंदगीचा भरोसा नाही. वर हात करून सांगा, तुम्ही किती दिवस जगणार आहात? महिला मंडळ, पुरुष मंडळ, सांगा ना, करा की वर हात. मी 25 वर्ष जगणार आहे, मी 50 वर्ष जगणार आहे, असं गॅरंटीने वर हात करून सांगा.
आणि ज्याला वाटतं आपला क्षणाचा भरोसा नाही त्यांनी वर हात करा. तसं बी करीनात आणि असं बी करीनात, तुम्हाला माझं ऐकायचंय का नाही का? जाऊ मी. हा, 2 तास तुम्ही माझ्या ताब्यात आहे, माझं ऐकलं तर ठीक आहे, नाही तर चालले मी. हा, कुणाला गॅरंटी आहे त्यांनी बी वर हात करा, नाही त्यांनी बी दुसऱ्या क्षणात वर हात करा. गॅरंटी नाही ना. आपण काही वस्तू घ्यायला जर गेलो तर दुकानदाराला म्हणतो याची किती वर्ष गॅरंटी आहे, मोटर घेतली तर किती वर्ष गॅरंटी आहे, काही वस्तू घेतली, घड्याळ घेतलं तरी आपण म्हणतो किती वर्ष गॅरंटी आहे, तो म्हणतो 1 वर्षाची गॅरंटी. सगळ्याची गॅरंटी देता येते पण माणसाची गॅरंटी देता येत नाही. हे मशीन घेतलं या भाऊनी, मिक्सर घेतलं, याची गॅरंटी आहे, बरोबर आहे की नाही? खसकून दुकानदाराला बोलून त्या ठिकाणी पावती घेऊन पैसे दिले गॅरंटी म्हणून, आणि वर्षाच्या आत जर बिघडलं तर फुकट नीट करून भेटतं ते. आणि हे मशीन नाही बाबा. हा, म्हणून क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का. आपल्यातून निघून गेलेले कैलासवासी रामदास लक्ष्मण पोले. नाही नाही, बॅनर बनवलं दिसते, पाठवलेलं मोबाईल नाही ना. म्हणून त्या ठिकाणी आपल्यातूनच तरी रामदास लक्ष्मण पोले हे निघून गेलेले आहे. त्याचं वाईट वाईट वाटत आहे. पोले परिवारावरती अत्यंत दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. याच्यातून असणारे खरोखर माझ्या पांडुरंग परमात्म्याने, माझ्या रामेश्वर भगवंताने त्यांना शक्ती द्यावी याच्यातून बाहेर पडण्यासाठी, या दुःखातून बाहेर पडण्यासाठी. पण महाराज तुमच्या आमच्या या शरीराची गॅरंटी नाही बरं का. नो गॅरंटीड ही मॉडेल आहे बघा. तरी माणसं भांडणं करतात. इथलं सांगत नाही बरं का, आमच्या गावाकडलं सांगते, नाही तर तिथं येता तुम्ही चाड्या लावायला. हा, हा, आमच्या गावाकडलं सांगते, तुम्ही म्हणाल तुमचं गाव लयच भांडकुदळ आहे काय, तसा भाग नाही. एक सांगायचंय मुद्दा मला तुम्हाला. तरी गॅरंटी नाही तरी माणसं बांध करतात, गॅरंटी नाही तरी माणसं चोऱ्या करतात, या शरीराची गॅरंटी नाही तरी माणसं भांडणं करतात, भाव भावाचा खून करतो. हा, अरे खून करायची काय गरज आहे, एक दिवस जाणारच आहे. औषध प्यायची काय गरज आहे, एक दिवशी शरीर जाणार आहे. अरे फाशी घ्यायची काय गरज आहे, एक दिवशी शरीर जाणार आहे. तरी माणसं मध्येच त्यांना अवदशा सुटती. काही राग आला की फाशी घेते, काही राग आला की औषध पिते. प्यायचंच नाही. संघर्ष करायला शिका, जगायला शिका. आणि तुम्ही जर तसं जगता येत नसेल तर संत विचाराने जगा. हा, पारमार्थिक विचार डोक्यात घ्या, तुम्हाला लढण्याची शक्ती आमचं परमार्थिक क्षेत्रातलं माझ्या पांडुरंगाचं, माझ्या प्रभुरामचंद्राच्या नावाची ताकद तुम्हाला देऊ शकते. म्हणून त्या ठिकाणी देवाचं नाव घेऊन जगायला शिका, संघर्ष करायला शिका. आणि जीवन हेच संघर्ष आहे, जीवन हेच दुःख आहे. म्हणून महाराज सांगतात, शेवटपर्यंत जर तुम्हाला वाटत असेल आनंदात जगायचंय, समाधानात जगायचंय, तर एक परमार्थिक मार्ग सोडून तुम्हाला समाधान कुठंच भेटणार नाही, कुठंच भेटणार नाही. संसार करायचा म्हणून करावा लागतो काय? सुखासाठी संसार करतात का? बरं सांगा, आतापर्यंत संसारात सुख कोणाला भेटलं? वर हात करून सांगा. आणि जर भेटलं असतं तर आमचे साधू संत म्हणले असते का, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार,
दुःख बांधवडी हो आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी हो आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही,
सुखाचा विचार नाही कोठे, दुःख बांधवडी हो आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार, बांधवडी हो आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार,
आहे हा संसार,
आहे हा संसार.
हा, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. जो देखे तो दुखिया बाबा, जो देखे तो दुखिया बाबा, सुखिया कोई नाही रे. जो देखे तो दुखिया बाबा. ज्याच्याकडे पाहावं तो दुःखी आहे. भेट झाल्या झाल्या राम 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 राम, कस काय चाललंय, मजेत आहे. पण एक तासाची संगत करा त्याची. काय सांगावं सोयर, मजेत म्हणावं लागतंय नुसतं, पण घरी गेले की दुःख दुःख. अरे कशाचं दुःख आहे? व्याजाने पैसे काढले तो सावकार रोज दारात येतोय, बायको रोज भांडती, चहा कर म्हणलं तरी चार शिव्या देती. इथलं सांगत नाही तिकड. का संसारात दुःख? पोरगा म्हणतो काय बापाने करून ठेवलं. हा.